सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 27 सप्टेंबर 2025. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक 9096770755. कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी खटाव तहसीलमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कांदाफेक आंदोलन. नुकसान झालेली पिके थेट प्रशासनाच्या दारात, घोषणाबाजीने परिसर दणाणला. शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याच्या पिकाला जादा हमीभाव द्यावा अशी मागणी करत खटाव तहसील कार्यालयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या वतीने कांदाफेक आंदोलन करण्यात आले. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाच्या झालेल्या नुकसानीमुळे खराब झालेली पिके प्रशासनाच्या दारात टाकण्यात आली. यावेळी खटाव तहसीलदार यांना लेखी निवेदन देण्यात आले. शिवसेनेच्या शेतकरी सेनेचे जिल्हा प्रमुख प्रताप जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी शहाजीराजे गोडसे, बाळासाहेब भोसले, संतोष दुबळे, सुशांत पालेकर, अमीन आगा, शेतकरी सेना महिला आघाडी अनिता काळे, नंदकुमार राऊत, यशवंत जाधव, आनंदराव घाडगे, मुकुटराव कदम, अविनाश पवार, अजय देवकर, हनुमंत देवकर, चंद्रकांत फाळके, पप्पू करमारे, मधुकर मोहिते, अजय दुबळे आदी प्रमुख पदाधिकारी सहभागी झाले होते.
शेतकऱ्यांचं म्हणणं, शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी इथं आम्ही आलेलो आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आलेलो आहे. याच्या अगोदर यांना पूर्ण कल्पना दिली आहे, पण प्रशासन किती गहाळ आहे आणि किती बेजबाबदार आहे ते आज तहसीलदार व त्यांची सगळी टीम आज येऊन सिद्ध करत आहे. त्यांचा प्रथम आम्ही निषेध करतो.
रेल्वेकडून शेती आणि रहदारीचे रस्ते बंद करण्याचा घाट. सोनगाव संमतनिंब व बोरकळचे शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात. पुणे मिरज रेल्वेचे दुहेरीकरण करताना रेल्वे प्रशासनाने शेत शिवारात जाणारे रस्ते आणि रहदारीचे रस्ते तारेचे कुंपण घालून बंद करण्याचा घाट घातला आहे. त्यामुळे सातारा तालुक्यातील सोनगाव संमतनिंब व बोरकळ येथील शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत या प्रश्नी आंदोलन छेडण्याचा पवित्रा घेतला आहे. परतीच्या पावसाने साताऱ्यात दानादान. सातारा जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून उघडी घेतलेल्या पावसाने शुक्रवारी पुन्हा जोरदार हजेरी लावत सर्व भागाला झोडपून काढले. खरीप हंगाम आधीच वाया गेलेला असताना परतीच्या पावसाने उरले सुरले पीक हापटून जाण्याच्या शक्यतेने बळीराजा पुन्हा धास्तावला आहे. आई जेवण भरवताना सर्पदंश झाल्याने चिमुकलीचा मृत्यू. जावळी तालुक्यातील केळघर मधील दुर्दैवी घटना. जावळी तालुक्यातील केळघरमध्ये श्रीषा मिलिंद घाडगे वय 4 वर्ष असे संसर्गदंश होऊन मृत्यू झालेल्या चिमुकलीचे नाव आहे. तिशाईला आई तिच्या मांडीवर बसून भात भरवत होती. त्यावेळी श्रीषाच्या पायाला सर्पदंश झाला. तेव्हा ती ओरडली, पण आईला वाटले उंदीर आहे म्हणून तिने दुर्लक्ष केले. मात्र काही वेळानंतर घरातील बिळातून साप बाहेर आल्याचे त्यांना दिसले. साताऱ्यात रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाला. प्राथमिक रुग्णालयात उपचार करताना हलगर्जी केल्यामुळेच तिचा मृत्यू झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. केळघर येथे ठिय्या आंदोलन करत त्यांनी संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. याबाबत तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेल्या म्हटले आहे की श्रीषाला सर्पदंश झाल्यानंतर तिला उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. मात्र योग्य निदान व उपचार न झाल्याने तिचा मृत्यू झाला. दवाखान्यात 2 रुग्णवाहिका असून देखील त्या उपलब्ध न झाल्याने खासगी वाहनाने मुलीला जिल्हा रुग्णालयात हलवावे लागले. पोलीस अधीक्षकांच्या घरासमोरच सदर बाजारमध्ये युवकांचा राडा.
दोन गटात भर दिवसा झालेल्या राड्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. मारामारी करणारे हे युवक महाविद्यालयाचे असून तेथे एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम संपल्यानंतर तेथून घरी जात असताना अचानक एका युवकाच्या गटाने पोलीस अधीक्षकांच्या घरासमोरच दुसऱ्या गटातील युवकांना मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यामुळे तेथे राडा झाला. बंगल्यावर बंदोबस्ताला असणारे पोलीस कर्मचारी धावत आले असता काही युवकांनी तेथून पलायन केले. समाज माध्यमांवर या घटनेची माहिती प्रसारित होताच सातारा शहर पोलिसांचीही धावपळ उडाली. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक तात्काळ घटनास्थळी रवाना झाले. मात्र प्रत्यक्षात घटनास्थळी कोणीही आढळून आले नाही. त्यामुळे घटनेची नोंद सातारा शहर पोलीस स्टेशनमध्ये झालेली नाही. ऐन दुर्गोत्सवाच्या तोंडावर पोलीस अधीक्षकांच्या बंगल्यासमोर मारामारी करण्यापर्यंत युवकांची मजल पोहोचत असेल तर उत्सव काळात काय परिस्थिती असेल? पोलिसांनी या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले फुटेज तपासून या युवकांवर कारवाई केल्यास इतरांवर वचक बसेल अशी मागणी सातारकरांनी केली आहे. सत्यमनगर सातारा येथे घरफोडी. सत्यमनगर सातारा येथे अज्ञात चोरट्यांनी 20 हजारांची घरफोडी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, दिनांक 23 ते 24 सप्टेंबर दरम्यान हेमंत सोपान गवते राहणार सत्यमनगर सातारा यांच्या बंद घरात प्रवेश करून अज्ञात चोरट्याने घरातील 20 हजारांची रोख रक्कम चोरून नेली आहे. याबाबत सातारा शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खोडद परिसरात बिबट्याचा वावर, ग्रामस्थांमध्ये घबराट. खोडद तालुका सातारा परिसरात बुधवारी सायंकाळी बिबट्याचे दर्शन झाल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सुतारकी नावाच्या शिवारात सूर्यकांत आवळे यांच्या जनावरांच्या शेडजवळ आवळे यांच्या पत्नी सविता व मुलगा प्रणव यांना बिबट्या दिसला. अचानक समोर बिबट्या आल्याने त्यांनी दरवाजा बंद केला. घटनास्थळी ग्रामस्थांसह खोडद गावचे पोलीस पाटील यांनी भेट दिली. कास पठार रस्त्यावर वाहनाच्या धडकेत भेकर ठार, वाढत्या पर्यटनाचा दुष्परिणाम. रस्ता ओलांडताना झालेल्या अपघातामुळे वन्यप्राणी मृत्यू होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहे. सध्या जागतिक वारसा असलेल्या कास पुष्प पठारावरील फुलांचा हंगाम भरात आला आहे. त्यामुळे पर्यटकांच्या वाहनांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहनाच्या धडकेत भेकर ठार झाल्याची घटना नुकतीच घडली. पारंबे फाटा ते घाटाई फाटा दरम्यान हा अपघात झाला. कास समितीचे वाहन पेट्रोलिंगसाठी या परिसरात गेले असता भेकर मृत अवस्थेत आढळून आले. त्यानंतर भेकराला कास समितीच्या वाहनातून सातारा विभागाच्या कार्यालयात आणण्यात आले. वाई वाठा रस्त्यावर कललेल्या झाडामुळे अपघाताचा धोका. वाई तालुक्यात परतीच्या पावसामुळे अनेक ठिकाणी पडझडीच्या घटना घडल्या आहेत. अनेक ठिकाणी झाडे व विद्युत पोलही वाकले. वाई ते वाठा रस्त्यावर भोसले वस्ती हद्दीत मोठे झाड रस्त्याच्या बाजूला कलले आहे. जोरदार वाऱ्यामुळे हे झाड केव्हाही कोसळेल अशी भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे रस्त्यावर नेणाऱ्या वाहन चालकांना धोका निर्माण झाला असून बांधकाम विभागाने हे झाड तोडावे अशी मागणी वाहन चालक व नागरिकांच्याकडून होत आहे. पारगाव खंडाळा बस स्थानकाजवळील उड्डाण पुलाखाली पाण्याचे तळे, गेल्या अनेक वर्षापासूनची समस्या या पावसाळ्यात कायम. पारगाव खंडाळा बस स्थानकाजवळील उड्डाण पुलाखाली शुक्रवारी पहाटे झालेल्या पावसाने पाणी साचून तळे निर्माण झाले. या समस्येमुळे प्रवाशांसह वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. राष्ट्रीय रस्ते प्राधिकरणाकडून अद्याप कायमस्वरूपी उपाय न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही समस्या कायम आहे. शुक्रवारी झालेल्या पावसाने पुन्हा पाणी साचले. त्यामुळे बस स्थानकाकडे जाणाऱ्या प्रवाशांना गुडघाभर पाण्यातून वाट काढावी लागली. गत 6 महिन्यांपूर्वी या प्रश्नासह अन्य 10 मागण्यांसाठी पारगाव ग्रामस्थांनी महामार्गावर रस्ता रोको आंदोलन पुकारले होते. त्यावेळी प्रशासनाकडून लवकर यावर तोडगा काढण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र आश्वासन देऊनही कोणतीही कारवाई झाली नाही. पाऊस भरला की परिस्थिती जैसे ते निर्माण होत आहे.
मुख्यमंत्री साहेब, आमच्या पाचवीला दुष्काळ पुजलेला आहे आणि आता हा ओला दुष्काळ. उन्हाळ्यात बघितलं तर पाणी प्यायला सुद्धा नाही आणि पावसाळ्यात हा ओला दुष्काळ. काय करायचं आम्ही मुख्यमंत्री साहेब? आमच्या जरा लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर आम्ही उपाशी मरून जाऊ मुख्यमंत्री साहेब. काय करावं मुख्यमंत्री साहेब, आम्ही उन्हाळ्यात पाणी प्यायला नाही, पावसाळ्यात वावरातलं पाणी संपत नाही. आमचं हे सोयाबीन पाण्यात पूर्णपणे वाहून गेलं. काय करायचं, काय करू मुख्यमंत्री साहेब, काय करू? <laughs> जगावं का मरावं?
Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क 9156865791. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.